आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी, आपण पाहत आहात Sandhya Live. शिक्षक हे सर्वोत्तम राष्ट्र घडवण्याचे काम करीत असतात आणि म्हणून त्यांच्या कार्याचा गौरव झालाच पाहिजे. आज शिक्षकांना शिक्षणाव्यतिरिक्त इतर कामे शासनाकडून लादली जात आहेत, त्यामुळे शिक्षणाचा मूळ उद्देश बाजूला पडत आहे, असे मत पुणे जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाच्या अध्यक्ष राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त आदर्श प्राचार्य नंदकुमार सागर यांनी व्यक्त केले. हवेली तालुका माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाच्या वतीने गुणवंत शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा चिंतामणी विद्यालय थेऊर येथे आयोजित केला होता. त्याप्रसंगी अध्यक्षपदावरून ते बोलत होते. ते पुढे म्हणाले, शिक्षकांचा सन्मान हा त्यांनी घडवलेल्या विद्यार्थ्यांच्या यशस्वीतेत असतो, म्हणून आपण विद्यार्थी घडवण्यासाठी सज्ज असले पाहिजे. या कार्यक्रमाला शशिकांत गायकवाड, संचालक मार्केट यार्ड पुणे, अण्णासाहेब काळे, सचिव प्रसाद गायकवाड, उपाध्यक्ष सुरेश कांचन, आदिनाथ थोरात, सुधाकर जगदाळे हे प्रमुख पाहुणे होते. खालील गुणवंत शिक्षकांना पुरस्कार देण्यात आले. मुख्याध्यापक सुभाष लोंढे, गीता राऊत, कुमार बनसोडे, निशा झिंजुरके, बाळासाहेब नेवाळे, शिक्षक दिलीप संपतराव थोपटे, भागुजी लांडे, संजय जगताप, शिवाजी होले, मधुकर खरात, शिक्षकेतर कर्मचारी सोमनाथ राऊत, अभिमान सुतार, अनिल चव्हाण, सुनीता नागवडे, दिलीप लोखंडे. उपक्रमशील शाळा न्यू इंग्लिश स्कूल खामगाव. मावळ कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी हवेली तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष रवींद्र पानसरे, सचिव हनुमंत पवार, उपाध्यक्ष आबा जाधव यांनी विशेष परिश्रम घेतले.
अशा पद्धतीचं मी त्या त्या ठिकाणी उल्लंघन केली होती. तेवढी गवगवा, तेवढा गवगवा आपला शाळेमध्ये, गावामध्ये, विद्यार्थ्यांमध्ये असला पाहिजे. फ्लेक्स लावायची गरज नाही. आपली माउथ पब्लिसिटी या अध्यापनाने सिद्ध करता आली पाहिजे. आणि ते आपण एन ई पी येतोय, नवीन दृष्टिकोन येतोय. आपल्याला अनेक कामं आहेत, चारशे शहाऐंशी कामं आहेत आपल्याला. मी आम्ही प्रसाद सर, आम्ही बाप्पू आपण मिटिंगला होतो, शिव होते रमेश चव्हाण साहेब, त्या मिटिंगमध्ये सांगितलं पहिल्या सत्रात शाळा भरली एकशे पंधरा दिवस. किती भरली? एकशे पंधरा दिवस. आणि शहाण्णव पत्र आहेत, शहाण्णव परिपत्रक आहेत. आज आता ताबडतोब केंद्र प्रमुखांना मी सांगितलं, केंद्र प्रमुखांना काम करायचं असेल आमच्या गशींना तातडीने सांगितलं की फक्त त्यांनी येऊन आम्हाला अध्यापनाचं तांदूळ किती शाळेत शिल्लक राहिला जर मोजायला आला तर त्या ठिकाणी गेट आउट करून टाकू. म्हणून त्यांनी काम करायचे, आमच्या अध्यापनाला सपोर्टेड काम करायचे. अशा पद्धतीचं काम करण्याची धमक आपल्यामध्ये ठेवली पाहिजे. येतोय तर येतोय माणूस, फक्त तेवढंच विचारतो. आणि किती काम असतील, सरळ सरळ पोर्टल आहे, युडायस आहे, आधार अपडेशन आहे, शिक्षकांनी अध्यापन करायचं का नाही, त्यात भरती पण नाही. मग दोन हजार सतराला पोर्टल ओपन केले, अजून नाही, काही भरती आता होती. आता यावर्षी पोर्टल ओपन होते. आज सांगितलं होतं एक जानेवारी दुसरा टप्पा देऊ आपण, पुढील वाढीव शिक्षक भरती होईल. बापू जूनच उजाडतोय का काय होईल. त्यामुळे आपल्याला संघर्ष करावा लागणार आहे. ते का करायचं आहे? या महाराष्ट्रातला उत्तमातला उत्तम मराठी शाळेतला ग्रामीण भागातला विद्यार्थी शिक्षणासाठी शिक्षणासाठी सज्ज झाला पाहिजे आणि त्याच्यासाठी आपले कष्ट अतोनात असले पाहिजे. म्हणून आपण सज्ज व्हायचे, आपण संघर्ष करायचा आहे. आपली वेळ निघून गेलेली आहे, पण त्या मुलांसाठी आपल्याला भवितव्य घडवण्यासाठी केली पाहिजे. उत्तमातलं उत्तम ब्रेन महाराष्ट्रातला, भारतातला, सर्व जगामध्ये काम करतोय. तुम्ही व्हाईट हाऊसमध्ये जरी अमेरिकेचे गेला तरी तिथं आपला विद्यार्थी काम करतोय. संपूर्ण जगामधल्या चांगल्या देशांमध्ये आपले विद्यार्थी काम करतात. मी नेहमी सांगतो की उत्तमातले उत्तम स्वामी विवेकानंदांसारखे, डॉक्टर ए पी जे अब्दुल कलामांसारखी जर लोक पाहिली तर हा भारत उत्तम पद्धतीने एका नेशनवर घडला, उत्तम पद्धतीचं भारताचं राष्ट्रीयत्व घडलं. त्याचं कारण आहे अनेक माणसं ही उत्तम घडली. आम्ही परवा मी प्रसाद सर आम्ही केरळची ट्रिप केली तामिळनाडूची. मी रामेश्वरमला गेलो, दक्षिण धनुष्यकोडी केला आणि ए पी जे अब्दुल कलामांचं घर पाहिलं. एका मोहल्ल्यात, साध्या मोहल्ल्यामध्ये ए पी जे अब्दुल कलाम राहतात त्या ठिकाणी आणि राहत होते. वडील नावाड्याचे काम करत होते आणि ए पी जे अब्दुल कलाम जे चेन्नई एक्सप्रेसने येणारे वर्तमानपत्र होते ते घ्यायचे, वाचायचे आणि घरोघर वाटप करायचे. आणि त्याच्यातून घडलेला हा एक विद्यार्थी उत्तम घडू शकतो. म्हणजे माझं म्हणणं आहे, ग्रामीण भागातला तळागाळातला माणूस किती राष्ट्रपती म्हणून आदर्श घडू शकतो, त्याचं एक ए पी जे अब्दुल कलामांसारखं एक उदाहरण आपल्या समोर आहे. साधं उदाहरण आहे, घडताना आपल्या बीएससी केलं आणि एरोनॉटिकल इंजिनिअरिंग करायचं होतं, त्या त्याच्या पाठीमागची तळमळ होती मला देशाची सेवा करायची. मी तुम्ही तुमच्या शाळेपुरतं, शिक्षकापुरतं, माझ्या गावापुरतं काम नाही. मला नेहमी वाटतं की शाळेतला प्रत्येक विद्यार्थी, शिक्षक हा देशसेवेचं काम करेल, देशासाठी काम करेल. त्यातलं एक आदर्श उदाहरण म्हणून मला नेहमी doctor A P J Abdul Kalam दिसतात. ए पी जे अब्दुल कलामांना ज्यावेळेस त्यांच्या एरोनॉटिकल इंजिनिअरिंग करायचं होतं, मिसाईल मॅन व्हायचं होतं, त्यावेळेस ते स्वतःच्या बहिणीकडे गेले. तिचं नाव होतं जोहराताई. तुम्ही अग्निपंख पुस्तक वाचलं असेल, त्याच्यामध्ये तुम्ही निश्चित त्याचा आत्म आत्मचरित्र वाचा. त्या अग्निपंखात लिहितात ते की जोहराताईकडे गेलो होतो, भगिनी खूप आहेत, आणि जोहराताईला म्हणले तुझ्या गळ्यातले दागिने घाण ठेव आणि मला एरोनॉटिक इंजिनिअरिंग करण्यासाठी पैसे दे. मी मोठा झालो ना, अब्दुल कलाम म्हणतात मी मोठा झालो ना की तुझ्या गळ्यातले दागिने मी परत करेन. मला जोहराताई त्यापेक्षा श्रेष्ठ वाटली. डॉक्टर ए पी जे अब्दुल कलामांना जोहराताई म्हटले, अब्दुल मोठा झालास ना, माझ्या गळ्यातले दागिने नाही केलेस तरी चालेल, तू भारत मातेच्या गळ्यातला दागिना बन. अखेरच्या श्वासापर्यंत. एकमेव राष्ट्रपती असा आहे की काळी बॅग आणि परिधान केलेला ड्रेस घेऊन राष्ट्रपती झाले आणि सहा वर्षे मुलांमध्ये रमले, मिसाईलसाठी काम केलं, देशासाठी काम केलं आणि पाय उतार झाल्यानंतर असा एकमेव राष्ट्रपती आहे देशाचा की तेवढीच काळी बॅग आणि परिधान घेतलेला ड्रेस घालून बाहेर झाले. इतकी साधी माणसं जर आपण घडवली असतील, इतकी माणसं जर मोठी असतील, हा आदर्श आपण विद्यार्थ्यांपर्यंत रुजवला पाहिजे. असं उत्तम पद्धतीचं आपण काम करत राहू, चांगल्या पद्धतीचं काम करत राहू आणि विद्यार्थी घडवण्यासाठी रडत बसायचं नाही, लढायचे आपल्याला, लढायचे ते सीमेवर लढणारा सैनिक. मी ज्यावेळेस दोन हजार तेराची सुद्धा नेहमी सांगतो, मी दोन हजार तेराला मी उत्तराखंडची केदारनाथची यात्रा केली आणि आम्ही तीस एकतीस मेला सासवडमध्ये पोहोचलो प्रसाद सर, आणि तेरा जूनला प्रलय झाला. पाच लाख लोक वाहून गेली त्या गंगेच्या काठावरून. आणि मग अशा वेळी आपल्या मिलिटरी सैनिकांनी सर्व त्या संपूर्ण कॅम्प तुम्ही त्या नदीकाठी पाहायला गेलं तर दिसतील, अलीकडच्या डोंगरावर पलीकडच्या डोंगरावर पट्टे टाकले मोठेच्या मोठे, त्याच्यावरती सगळे सैनिक झोपले आणि आपले यात्रेकरू त्यांच्या पाठीवर पाय देऊन बाहेर पडले. हा माजी सैनिक, हा आमचा सैनिक देशाची सीमेवर आपलं रक्षण करतो. मग आमच्या शिक्षकांचं काय आहे काम? तर आम्ही समाजाचं रक्षण, विद्यार्थी घडवण्याचं काम आणि उत्तम पद्धतीचं काम करण्यासाठी आम्ही सज्ज राहू. आमचं काम आहे नेशन घडवणं, राष्ट्र घडवणं, आणि त्यासाठी आम्ही कधीही मागं पडणार नाही, अशी भूमिका आपण सगळे घेऊ.
प्रतिनिधी दिलीप थोपटे, हवेली.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.